त्याच्यामुळे बैठे बैठे सावधान. आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तसेच माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचे जे उपक्रम तुमच्या शाळेमध्ये नेहमी होतात ते मी तुमच्या मुख्याध्यापकांच्या व्हॉट्सअपवर नेहमी बघत असते आणि माझी नेहमी इच्छा होते की तुमच्याशी काहीतरी हितगुज साधावं किंवा तुम्हाला बघावं. इतके सुंदर सुंदर उपक्रम तुम्ही केलेले आहेत, ते मॅडम मला नेहमी दाखवत असतात आणि इथे तुमच्या या मुख्याध्यापक मॅडमांमुळे मी आज आलेली आहे, त्यांचे प्रथम मी आभार मानते. तर तुम्हाला भेटण्याची जी माझी इच्छा होती ती आज माझी पूर्ण झालेली आहे. आणि मित्रांनो, आपण शाळेत कशासाठी येतो? शिकून मोठे होऊन त्या शाळेचे ऋण आणि आईवडिलांचे ऋण फेडत आपण असतो आणि आपल्या माय मराठी भाषेचे ऋण तर आपण कधीच फेडू शकत नाही. तिच्या ऋणात राहून माझी पहिली बालकविता मी सादर करीत आहे. शाळेमध्ये जाऊया, नवीन गोष्टी शिकूया. शाळेमध्ये शिकतो ना आपण नवीन नवीन गोष्टी. शाळेमध्ये जाऊया, नवीन गोष्टी शिकूया, मोबाईल ही वापरूया अभ्यासाच पुरते. तुम्हाला सगळेजण म्हणतात मोबाईल बघू नका बघू नका, पण आता कोरोनाच्या काळामध्ये आपण मोबाईलवरच अभ्यास केला आहे, म्हणून फक्त अभ्यासापुरतीच मोबाईल वापरायचा आहे. गुरुजनांना पूजूया, सूचना त्यांच्या पाळूया. गुरुजनांना पूजूया, सूचना त्यांच्या पाळूया. भविष्य उज्ज्वल करूया, माय मराठी पूजूया. भविष्य उज्ज्वल करूया, माय मराठी पूजूया. स्वच्छता मोहीम राबवूया, शाळा स्वच्छ करूया. तुम्ही नेहमी करता शाळा स्वच्छ, स्वच्छता मोहीम नेहमी राबवत असता. स्वच्छता मोहीम राबवूया, शाळा स्वच्छ करूया, वृक्षारोपण करूया शिक्षणाच्या मंदिरी. आपण नेहमी वृक्षारोपण करतो, कारण आता तुम्ही या झाडाखाली बसलेले आहेत, हे वृक्षारोपण झालं म्हणूनच तुम्ही आज शांततेने छान थंड हवेत बसलेले आहात. स्वप्न आईबाबांचे आम्हाला पूर्ण करायचे, स्वप्न आईबाबांचे आम्हाला पूर्ण करायचे, हेच ध्येय धरायचे जीवनात आपुल्या, हेच ध्येय धरायचे जीवनात आपुल्या. छत्रपतींची शिकवण परस्त्री माते समान, छत्रपतींची शिकवण परस्त्री माते समान. स्वराज्य मंत्र जपूया महाराजांना स्मरुणी, कारण शिवाजी महाराजांना स्मरल्याशिवाय आपला दिवस जात नाही. त्यांनी स्वराज्यासाठी किती कष्ट केलेले आहेत हे आपण शाळेमध्ये नेहमी शिकतच असतो.
दुसरी कविता आहे, बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्याला शिकण्यासाठी आणि ताकदीची गरज असते. त्याच्यासाठी आपण डबा आणतो, त्या डब्यामध्ये पोळी आणि भाजी आपल्याला आई देत असते आणि त्या भाज्यांमधून आपल्याला बरंचसं काही मिळत असते. आणि कुठल्याही आता जो प्रसंग आहे तुमच्यासमोर, एवढ्या उन्हात ताणात तुम्ही बसलेले आहेत, ही सगळी ताकद आपल्याला खाण्यामुळे येते. म्हणून त्या ज्या भाज्या आहेत त्या समजा आपसात बोलू लागल्या तर, माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे बोलक्या भाज्या. एके दिवशी खूप खूप गंमत झाली, एके दिवशी खूप गंमत झाली. फ्रीजमधली एक एक भाजी बोलू लागली. फ्रीजमध्ये आई भाज्या ठेवते ना, त्या फ्रीजमधल्या भाज्या बोलू लागल्या. बोलता बोलता त्यांची उडाली तारांबळ. त्या एकमेकींच्या फ्रीजमध्ये बोलत होते आणि त्यांची तारांबळ उडाली. एकमेकींना दाखवू लागल्या आपापले बळ. प्रत्येक भाजी म्हटली मी मी श्रेष्ठ, मी श्रेष्ठ. एकमेकींना दाखवू लागल्या आपापले बळ. करडई, पालक, चवळीनी म्हणाली पडवळ. ह्या सगळ्या भाज्यांची नावं माहिती आहे तुम्हाला. करडई, पालक, चवळीनी म्हणाली पडवळ, आम्ही जीवनसत्व देऊन करतोय तुम्हाला बळकट. आम्ही काय देतो? जीवनसत्व तुम्हाला देऊन बळकट करतो. म्हणे वांगी, भेंडी, तोंडली, फ्लावर, गवार, ह्या पण भाज्या माहिती आहे. म्हणे वांगी, भेंडी, तोंडली, फ्लावर, गवार, शरीरास ठेवतो आम्ही सदाच दमदार. शरीर कसं राहते भाज्या खाल्ल्याने? आपलं दमदार राहते. बटाटा, टोमॅटो, शेवगा, बीटरूट, शिमला. बटाटा, टोमॅटो, शेवगा, बीटरूट, शिमला, सारेच म्हणाले खात जा रोजच आम्हाला. सारेच म्हणाले खात जा रोजच आम्हाला. एकमेकींकडे पाहून सगळ्या हसल्या, एकमेकींकडे पाहून सगळ्या हसल्या आणि हसत हसत फ्रीजमध्ये परत जाऊन बसल्या. हसत हसत परत फ्रीजमध्ये जाऊन बसल्या. नका खाऊ मुलांनो पिझ्झा आणि बर्गर, नका खाऊ मुलांनो पिझ्झा आणि बर्गर, नाहीतर तुमची हाडे वाजतील करकर, नाहीतर तुमची हाडे वाजतील करकर. फळं खा, भाज्या खा, खा तुम्ही कंद. फळं खा, भाज्या खा, खा तुम्ही कंद. जंक फूडने होईल बुद्धी तुमची मंद. आपण जे खातो पिझ्झा बर्गर त्यांनी बुद्धी मंद होते. आयुष्यात आम्हाला हे खूप खूप महत्व. ह्या भाज्या एकमेकांशी बोलत आहेत आणि तुम्हाला सांगत आहेत. आयुष्यात आम्हाला हे खूप खूप महत्व. आम्हीच तर पुरवतो सारे जीवनसत्व, आम्हीच तर पुरवतो सारे जीवनसत्व. बदाम, पिस्ता, अक्रोड परवडत नसेल तुम्हाला, बदाम, पिस्ता, अक्रोड परवडत नसेल तुम्हाला, मग भाज्या ताज्या ताज्या ठेवा तुमच्या जेवणाला. मग भाज्या ताज्या ताज्या ठेवा तुमच्या जेवणाला. आणता तुम्ही भाजी आणि पोळी नेहमी? दुसरं काही डब्यात आणत जाऊ नका. धन्यवाद.